वेदांना सुद्धा ज्यांचं पूर्ण वर्णन करता आलेलं नाही ज्याचं, असं ते ब्रह्म. नेती नेती, वेदांनाही नाही कळलं कसं याचं वर्णन करावं, असं ते ब्रह्म. जीवांच्या मन आणि वाक म्हणजे वाणी आणि मन तिथपर्यंत पोचूच शकत नाही. वाणी पोचली तरी थांबते, ती मागे फिरते. यतो वाचो निवर्तन्ते तद्धाम परमम, गीतेमध्ये म्हटलंय भगवंतानी की वाणी जिथून परत फिरते तिथे भगवंत राहतो. म्हणजे भगवंतापाशी गेल्यानंतर आपण आपसूक मौन व्हायला पाहिजे, तर भगवंताच्या भेटीचा आपल्याला अंश मात्र का होईना पण प्रत्यय आला असं म्हणायला पाहिजे. आणि म्हणून इथे जगन्नाथ म्हणतायत की वाणी आणि मन जिथून परत फिरतं ते ब्रह्म, निराकार आणि कसं नित्य आणि कसं निज महिम निर्वासिततमो, निर्वासिततमो, स्वतःच्या महिमानं सगळा अज्ञानाचा अंधकार जे दूर करून टाकतं असं स्वयंप्रकाशी ब्रह्म. आणि कसं विशुद्ध, अशा ब्रह्माची तू साधना केली पाहिजेस असं कुणी जगन्नाथाला सांगितलं तर जगन्नाथ म्हणतो काही हरकत नाही, सांगावं, माझ्याकडे उत्तर आहे. जगन्नाथ म्हणतो तुम्ही ज्या ब्रह्माचं वर्णन करताय ना ते ब्रह्म मी गंगेच्या रूपानं साक्षात पाहतोय. ब्रह्म अद्वैत सांगणारं. जगन्नाथ म्हणतील मनातल्या मनात की मग गंगा काय वेगळं करते, गंगेमध्ये तुम्ही काहीही मिसळा ते एकजीवच होऊन जातं, द्वैत उरतच नाही. पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिलाय जाय वैसा. त्यामुळे द्वैत उरतच नाही गंगेमध्ये आल्यानंतर, म्हणून गंगा ही अद्वैत धारकच, अद्वैत दाखवणारीच आहे. आणि कशी आहे ती तर मनोवाक अवसरहा न प्रसरती जीवाना. लोकांची वाणी आणि मन भरतच नाही गंगेचं वर्णन करून. कितीही वर्णन केलं तरीही मन भरत नाही, वाणीला वाटत नाही की आपलं झालं बाबा पूर्ण, अजून लिहावं, अजून बोलावं, अजून काही सांगावं असं वाटत राहतं. ही गंगा सुद्धा नित्य आहे, कारण ती कधी व्हायला सुरुवात झाली माहिती नाही, ती किती वर्ष टिकणार आहे माहिती नाही. म्हणजे अनादी अनंत ही जी ब्रह्माची विशेषणं आहेत ती गंगेला सुद्धा लागू आहेत. निराकार, इथे निराकार म्हणजे ब्रह्माच्या अर्थाने निराकार त्यांनी म्हटलं नसावं जगन्नाथांनी. इथे गंगेसाठी निराकार म्हणजे काय तर आता ती कुठेतरी छोटीशी होते, पुन्हा तिचा प्रवाह मोठा होतो, तिचा उगम तर काही बिंदूंमधनं घडलेला आहे, त्यामुळे वेगवेगळे आकार धारण करणारी, एकच एक आकार जिचा आपल्याला रेखाटता येत नाही अशी निराकार ती आहे. आणि मुख्य म्हणजे ती सुद्धा माणसाच्या पापांमुळे निर्माण झालेला अंधकार स्वतःच्या महिम्यानं दूर करते, म्हणून ती सुद्धा ब्रह्मासारखी स्वयंप्रकाशीच आहे. आणि विशुद्ध, अरे ती शुद्धच आहे म्हणून तर सगळेजण तिच्यापाशी येतात ना, ती पावनी आहे, पावन करणारी आहे, ती विशुद्ध आहे. म्हणून तुम्हाला जे वाटतंय की गंगा हा एक विषय आहे, एक वस्तू आहे, एक भोग्य गोष्ट आहे, तर तसं नाही. जगन्नाथ असं म्हणतायत की पण ही सुरतटिनी, ही जी देवनदी गंगा आहे ती मात्र अशी विषय किंवा भोग्य या वस्तू नाहीये, तर ते सुद्धा सुरतटिनी तत्वम, ते सुद्धा ब्रह्मासारखंच एक तत्व आहे किंवा ब्रह्मतत्व म्हणजेच गंगा आहे. कारण जसं आपण मगाशी पाहिलं की ब्रह्माची सगळी विशेषणं ही गंगेला सुद्धा लागतात. आणि म्हणूनच जर तुम्ही असं म्हणत असाल की मी मुक्तीसाठी इथं आलोय तर मी खरं तर ब्रह्माची उपासना करायला पाहिजे, तर मी योग्य जागीच आलो नाही का? कारण ही गंगा हे सुद्धा ब्रह्मतत्वच आहे. आणि म्हणूनच मी इथे आहे, गंगेची उपासना करतोय आणि माझ्या मनामध्ये पूर्ण विश्वास आहे की मला ही गंगा माझ्या पापांपासून नक्की मुक्तता देईल. आता इथपर्यंत ब्रह्माचं काय म्हणूया आपण त्याला वर्णन केलेलं आहे. पण ब्रह्माचं आणखीन एक विशेषण आहे, ते म्हणजे निर्गुण.
म्हणजे लौकिकाच्या कक्षेच्या पलीकडे गेल्यानंतरचं जे निर्गुण आहे तो विचार ब्रह्मतत्वासाठी आहे. पण जर आपण लौकिकाच्या अर्थाने गुणांचा विचार केला तर मात्र त्याचा पुढ काही दोन श्लोक सोडूनचा जो पुढचा श्लोक आहे तो त्या विषय त्या विषयाला अतिशय योग्य असा चपखलपणे जाऊन भिडतो. म्हणजे असं की ब्रह्म निर्गुण आहे, पण आई तुझ्याकडचे जे गुण आहेत ना त्यांच्याविषयी काय बोलू ग, तू इतकी गुणी आहेस, इतकी गुणवती आहेस की तुला जे जे माणसं पाहतात ते तुझ्या गुणांनी मोहित होतात, तुझ्या गुणांवरती अनुरक्त होतात. आमच्यासारख्या सामान्यांची काय कथा ग.